Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. सिंदी शहराला हवाय विकासाचा ध्यास, शहर विकासासाठी काँग्रेस उमेदवाराचा असा आहे अजेंडा. सिंदी रेल्वे शहरात विविध समस्या सोडविण्यासाठी सर्वच राजकीय पक्षाकडून दावे प्रतिदावे होत असताना काँग्रेस उमेदवार वनिता प्रकाश डफ यांनी सिंदी रेल्वे शहर विकासाचा आराखडा आपल्याकडे असल्याचे सांगितले. शहरातील विविध समस्या त्यांनी मांडल्या. सिंदी रेल्वे शहराला अद्याप तहसीलचा दर्जा मिळाला नाही. तो मिळवण्यासाठी आपण पाठपुरावा करून तहसीलचा दर्जा मिळवून देणार असल्याचा दावा वनिता प्रकाश डफ करत आहेत. काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात असणाऱ्या वनिता डफ यांचे शिक्षण MA LLB पर्यंत झाले. विकासाची व्हिजन असलेल्या आणि शिक्षित उमेदवार शहर विकासात भर पाडू शकतो असा विश्वास त्यांचा आहे. गुणवत्तापूर्ण रस्ते, नाल्या, शाळा दुरुस्ती, घनकचरा व्यवस्थापन या मुद्द्यांवर भर दिलाय. कित्येक वर्षापासून रखडलेला पाणी पुरवठा योजनेचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण तत्पर असल्याचे त्या म्हणतायत. महिलांना व तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याची गरज या सिंदी रेल्वे शहराला आहे. शहरालगत MIDC आहे, लॉजिस्टिक पार्क आहे, यातून मोठी रोजगार निर्मिती होऊ शकते अशी आश्वासने याआधी देण्यात आली होती, पण अजूनही येथील रोजगाराचा प्रश्न कायम आहे. शहर विकास करण्याचा दावा काँग्रेस उमेदवार वनिता डफ यांनी केला. पाहुयात वनिता प्रकाश डफ नेमका काय म्हणाल्या.
नाही. इतर नगर परिषदांच्या मानाने आमच्या गावाचा विकास फारसा झालेला नाही, कारण की या गावाला स्थिर नगराध्यक्षच मिळालेला नाही, मेन गोष्ट म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं जे आले आहे नगराध्यक्ष त्यांनी काहीही काम केलेलं नाहीये. तर ह्या गावाचा विकास व्हावा याच्यासाठी मी आमच्या पार्टीला जर कल दिला यावेळेस तर आम्ही नक्कीच आमचे सगळे संपूर्ण जे गावाचे पाण्याचे प्रॉब्लेम आहे, प्रामुख्याने आता जेव्हा आम्ही प्रचार दौरा करत होतो तेव्हा इतका रोष होता लोकांचा की त्यांना 4-4 दिवसानंतर, 8-8 दिवसानंतर त्यांना पाणी मिळते आणि ते पण गढूळ. त्यामुळे लोकांना आरोग्याच्या समस्या उद्भवत आहे आणि लोक आजारी पडत आहे. लोकांचा इतका रोष होता की ते नोटा बटन दाबायची असं त्यांनी ठरवलं. पण आम्ही त्यांना समजवलं की तुम्ही परिवर्तन करा. परिवर्तन जेव्हा कराल तेव्हाच तुमचं हे जे सगळे समस्या आहे त्या समस्येचं समाधान होईल. आम्ही आमच्याजवळ पाण्याचं नियोजन आहे, आम्ही आत्ताच ओपन करणार नाही. आम्ही कोणत्याही रीतीने पाण्याची समस्या या गावातली पूर्णपणे मिटवण्याचा प्रयत्न करू. एका दिवसाच्या आड पाणी देण्याचं आश्वासन देते मी. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याच्या टाकीवर एक्सप्रेस फीडर लावणे आणि नवीन पाईपलाईन टाकणे. ती वाकसूरला तर एक्सप्रेस फीडर आहेच, परंतु फिल्टर प्लांट लावणे, जे जीर्ण शीर्ण झालेला फिल्टर प्लांट आहे तो काढून नवीन लावणे, त्यामुळे लोकांना शुद्ध पाणी मिळेल व ते आजारी होणार नाही.
उपाययोजना म्हणजे आम्ही ही जी टाकी आहे, ज्या नवीन टाक्या बनवण्याचं नियोजन आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या टाक्यांवर एक्सप्रेस फीडर लावायचा आहे. तिकडे तर आहे, पण इकडली लाईन नाही राहिली तर पाणी पुरवठा होत नाही गावामध्ये. बस. आणि नियोजन म्हणजे आता नियोजन आम्ही असं ओपनली सांगणार नाही, आम्हाला जे करायचं ते करू आम्ही आल्यानंतर. 13-14 किलोमीटरवरनं पाणी येत आहे. एवढी पाईपलाईन टाकून ही समस्या मिटवणं म्हणजे थोडं कठीण काम आहे. आम्ही आमचं नियोजन कोणाला सांगणार नाही, पण आम्हाला जर लोकांनी कौल दिला तर नक्कीच पाण्याची समस्या आम्ही मिटवू, नक्की नक्की म्हणजे नक्की आम्ही आश्वासन देतो. पहिला ठराव हा आमचा पाण्याचाच राहणार आहे. तर या राजकारणात यायच्या आधी मी आता ठरवलेलंच होतं की महिलांसाठी काहीतरी करावं या गावातल्या, कारण की या गावातल्या महिला बाजूलाच कंपनी आली, बिचाऱ्या तिथे जातात, त्यांना रोजगार नाहीये. तर त्यांच्यासाठी माझ्या मनात एक विजन आहेच आणि आत्ता बोलून दाखवण्यात काही फायदा नाही, कारण की आता जर बोललं आणि ते जर सक्सेस नाही झालं तर टीका होते, म्हणून मला काही बोलायचं. पण जर मी त्या खुर्चीवर बसली तर महिलांसाठी काही नाही काही रोजगाराच्या संधी मी या गावामध्ये नक्कीच आणेल. रस्त्यांची तर थोडीफार चांगली अवस्था आहे, परंतु स्ट्रीट लाईट बंद आहे आणि जे बॉर्डर आहे, गावाची जी बॉर्डर आहे तिथे स्ट्रीट लाईट नाही आणि जिथे खांब आहे तिथे लाईट नाहीये आणि कुठे कुठे तर इलेक्ट्रिक खांबच नाहीये. त्याच्यामुळे इलेक्ट्रिकच्या खांबाची वगैरे म्हणजे फार मोठी समस्या आहे लोकांची. 5 प्रभागांमध्ये तर बिलकुल विकास नाही. नळ म्हणजे पाण्याची समस्या तिथे आहे, नळ तिथे आतापर्यंत पोहोचलेले नाहीये, इलेक्ट्रिक तिथे आतापर्यंत पोहोचलेली नाही आहे, रस्त्यांची दुरावस्था आहे, हे सगळे प्रॉब्लेम आहेत तिथे. तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न सुटलेला नाही, कारण की लॉजिस्टिक पार्क हा पांढरा हत्ती आहे, उद्योग धंदे नाही आहे तिथे. उद्योग धंदे नसल्यामुळे मुलांना तरुणांना रोजगारच नाहीये, त्यामुळे व्यापार नाही, उद्योग नाही. एकेकाळी सिंदी शहर इथे खूप साऱ्या मिल्स होत्या, जिनिंग्स होते, परंतु आता परिस्थिती बदललेली आहे. आता या शहरामध्ये ना कापसाच्या बंड्या आहेत ना काही, कारण की जिनिंग बंद पडलेले आहे, त्यामुळे मुलांना रोजगाराचा म्हणजे संधीच नाही. माझं LLB आणि MA appear आहे. आणि सर बाकीच्यांच्या तुलनेत मी याच्यासाठी बेस्ट आहे, कारण की माझे जे प्रकाशजी जे आहे, माझं जे राजकीय बॅकग्राऊंड आहे, तर त्यांचे संबंध हे वरच्या लेवलपर्यंत कोणत्याही पक्षाचा आमदार असो, कोणत्याही पक्षाचा खासदार असो, त्यांचे संबंध हे सगळीकडे आहे आणि त्याच्यामुळे ते विकास निधीसाठी कुठूनही निधी खिचून आणू शकतात अशी पॉवर त्यांच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे मी हे सगळे कामं करू शकणार असा मला आत्मविश्वास. शासनाचा विषय आहे, परंतु आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि सिंदी तहसील व्हावं असं आमची पूर्ण इच्छा आहे.
पती प्रकाश डफ हे यापूर्वी सिंदी रेल्वे नगराच्या नगराध्यक्ष पदावर राहिले होते. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी विकासाचा अजेंडा राबविला असल्याचे प्रकाश डफ सांगतात.
सिंदी रेल्वे येथे मी सन 2009 ते 11 पर्यंत 1.5 ते 2 वर्षाच्या कालावधीत नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आणि एक या काळात मी एक नगराध्यक्ष म्हणून गार्डन, कोणत्याही प्रकारचा गार्डन नव्हता, गार्डनचा ठराव घेतला, गार्डन पूर्ण करून दाखवला. त्याचप्रमाणे इथे आरोग्याची सेवा नव्हती, आरोग्याची सेवा उपलब्ध करून दाखवली. नगरपालिकेची इमारत नव्हती, इमारत बनवून दाखवली. आणि अशा या अल्प कालावधीत बऱ्याचशा कामाचे मी निर्णय घेतले. इथे स्पोर्ट कॉम्प्लेक्स बनवणे, खेळाचे मैदान बनवले, अत्याधुनिक व्यायामशाळा बनवणे आणि पाण्याच्यासाठी फिल्टर प्लांट आपल्याकडे उपलब्ध नव्हता. त्याचप्रमाणे त्यांचं पण एज्युकेशन LLB आणि MA हिस्ट्रीमधून केलेलं आहे. त्याचप्रमाणे माझे एज्युकेशन सुद्धा मला नगरपालिकेच्या क्षेत्राचा अभ्यास करून मी एक PhDचा कॅन्डिडेट आहे. माझी PhD सुरू आहे. कदाचित तो वाकसूर येथे जे पाणी पुरवठा होतो तिथे एक्सप्रेस फीडर बनवण्याचं काम माझ्या कालावधीत झालेलं आहे आणि ते महत्वाचं म्हणजे मी केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये उदाहरणार्थ तिथे एक्सप्रेस फीडर झाले, परंतु आमच्या सिंदी शहरात पाण्याच्या टाकीजवळ एक्सप्रेस फीडर नसल्यामुळे विद्युत पुरवठा हा अपुरा पडतो आणि पाण्याची टाकी भरू शकत नाही, अशातून गावाला अपुरा पुरवठा होतो. तरी त्याचा पूर्ण करण्याचा ध्यास आणि सिंदी शहराला एक दिवस आड नियमित पाणी कसे मिळेल याचा प्रयत्न माझा राहिलेला आहे आणि हे काम अधुरं राहिलेलं आहे ते पूर्ण करण्याचा संकल्प. तसेच इथे अनेक ठिकाणी शासकीय जागा आहेत, जागेच्या ठिकाणी आम्हाला खेळाचे मैदान किंवा बगीचा, ऑक्सिजन पार्क आणि शासकीय जागेवर आमच्या इथे फार झोपडपट्टी राहत आहेत, गरीब लोक राहत आहेत. या गरीब लोकांना नियमित राहत असून नियमित सुविधा मिळाव्या म्हणून त्यांना पट्टे द्यायचे, झुडपी जंगलची जागा सोडून पट्टे देण्याचा हा माझा संकल्प आहे. तो संकल्प मी माझ्या पत्नी नगराध्यक्ष झाल्याबरोबर करू शकेल असा मला विश्वास आहे.